काल रात्री जवळजवळ 9 वाजता मुख्यमंत्री आणि मंत्री महोदय यांच्या समवेत काल महाराष्ट्रातल्या मंदिर न्यास समितीची मंडळी आणि आक्रोश मोर्चाची मंडळी यांची काल जॉईंट मिटिंग होती आणि त्यामध्ये त्यांच्या मागण्या होत्या की ज्या सध्या आक्रोश मोर्चावाल्यांचं म्हणणं होतं की ज्या आपल्या देशात, महाराष्ट्रात लव जिहाद हे जे काय प्रकरण गाजतंय, तर त्याचा कायदा व्हावा, की जो कायदा होऊन ज्या काय आपल्या मुली फसल्या जात आहेत, ज्या अज्ञानपणामध्ये त्यांना फसवलं जात आहे आणि नंतर मग त्यांची दुरावस्था होते, हे आपण अनेक प्रकरणं पाहिली, वाचली, पाहतोय. <clears throat> तर त्या संदर्भामध्ये या आक्रोश मोर्चावाल्यांची काल मिटिंग झाली. त्यामध्ये साहेबांनी त्यांना आश्वासित केलेलं आहे की आपण त्याच्यावरती सखोल विचार करतोय. जसं एक 4-5 राज्यांमध्ये जो काही कायदा झालेला आहे, त्या धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये हा कायदा करावा कसा, या संदर्भात काल मिटिंग झाली. त्यानंतर मंदिर न्यास समितीची मंडळी आलेली होती की या मंदिरांमध्ये कालच एक अत्यंत ऐतिहासिक निर्णय आपल्या मुख्यमंत्री आणि आपल्या सरकारने घेतला की ब दर्जाच्या मंदिरांना 5 कोटीचा निधी त्यांच्या सुशोभीकरणाला, त्यांच्या जीर्णोद्धाराला. तर अशा प्रकारे हे पहिलं सरकार आहे की महाराष्ट्रातल्या जी काय पुरातन जुनी मंदिरं आहेत, परंतु त्यांना ब दर्जाचा दर्जा आहे, ब वर्गाचा, तर या मंदिरांचं सुशोभीकरण आणि जीर्णोद्धार करून पुन्हा ती मंदिरं चांगल्या स्वरूपामध्ये, कारण गेल्या अनेक वर्षापासून ती मंदिरं आहेत, परंतु आता ती जीर्णोद्धाराला आलेली आहेत आणि एवढा मोठा खर्च तिथल्या ग्रामस्थांना, त्या विभागातल्या लोकांना करता येऊ शकत नाही आहे. म्हणून करता स्वतः शासनाने आपल्या अंगावरती घेऊन त्याला काल मान्यता दिलेली आहे. जवळजवळ 2000 कोटीची मान्यता दिलेली आहे आणि प्रत्येक मंदिराला 5 कोटी रुपये. तर काल हे ऐतिहासिक निर्णय झाले. त्यानंतर मग काही मंडळींचं असं म्हणणं आहे की काही सरकारी मंदिरं ताब्यामध्ये आहेत, ती त्या भक्तगणांकडे द्यावीत. कारण आपण पाहिलं, तुळजापूरच्या महालक्ष्मीचं सोनं या सरकारच्या ताब्यात असताना पण किती घाळ झालंय, काय झालं, त्याच्यावरती केस दाखल झाली, गुन्हा दाखल झाला, काही तिथले अधिकारी कर्मचारी सस्पेंड झाले. तर अशा धर्तीवरती भक्तगणांकडे द्यावं, ही एक मागणी आहे. आणि दुसरी मागणी आहे त्यांची की मंदिरांपासून कमीत कमी 300 ते 400 मीटरच्या अंतरावरती परमिट रूम, बार, हॉटेल्स जे मांसाहारी ते ही नसावी, ही त्यांची एक मागणी आहे. आणि त्याची काल मुख्यमंत्र्यांसमवेत मिटिंग होऊन सकारात्मक <clears throat> बाब चर्चेला आलेली आहे आणि त्याचीच माहिती आज मी आपल्याला देऊ इच्छितो.
जे नितेश राणे जे सांगितलं ती वस्तुस्थिती आहे, त्यामध्ये काही चुकीचं नाही आहे. त्यांनी जे काही दाखवलेली तिथली वस्तू दाखवलेली आहे. कोण आरोप करतो, पडद्याआड बघतोय असं नाही आहे. सरळ सरळ त्याची व्हिडिओ क्लिप काढलेली आहे. आणि जर एका देशद्रोहाच्या समेत एक हिंदुत्ववादी संघटनेचा जर एवढा मोठा कार्यकर्ता जर तिथं डान्स करतो, एकमेकाला काय भरवतोय, त्याचं स्वागत करतोय, याच्यापेक्षा दुर्दैव काही नाही आहे. आज जर बाळासाहेब असते तर त्याच्या ढोणावरती लात मारली असते आणि त्याला हाकलून काढलं असतं. परंतु आता बघू आपण त्यांचे नेते मंडळी काय करतायत ते. जर ही वस्तुस्थिती आहे तर आज बाळासाहेबांचं रक्त जागं होतंय का काय ते आम्ही पण आता पाहतो. चुकीचं आहे तेच आम्ही सांगतोय ना. आता मी जी वस्तू सांगितली, जर आता संपूर्ण महाराष्ट्राला हे कळलेलं आहे तर त्यांच्या नेत्यांनाही कळलं असेल, मग त्याने आता तो निर्णय घ्यावा आणि तो निर्णय काय होतोय त्याच्यावरती पुढची प्रतिक्रिया देऊ आम्ही. जवळजवळ त्याच पट्ट्यामध्ये आहेत, कारण शरद पवारांच्या मांडीला मांडी लावून, काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून ज्या वेळेला ते चाललेलं आहे त्यावेळेला जवळजवळ अगदी 75% सोडल्या जमा असं आम्हाला वाटतं. कोर्ट मी सांगितलं ना, आमचे तयार आहेत. साहेबांचा आदेश आला, शेठ कोर्ट घाला का आम्ही तयारी करतो. आणि आशा आहे ना आम्हाला, आम्ही अजून निराशा झालेलो नाही आहोत. तरी पण सांगतो, दिया उसका भी भला और नहीं दिया उसका भी भला. त्यामुळे आम्ही आमचं काम करतोय, ह्या सगळ्या लोकांना आम्ही सामोरं जातोय. म्हणून तर ही लोक जे काम करणारे त्याच्याबरोबर येतात, त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. झालेलाच आहे, होतोय काय झालेला आहे. त्यामध्ये आणखी बघूया आता काय हे अधिवेशन संपता संपता काय होतंय, मग तुम्हाला सांगतो 2 दिवसात. शक्यता आहे. चमत्कार काय ठरलेला आहे ना, पद बाकी आहे, सगळं बाकी आहे, आम्ही सगळे लाईनीमध्ये आहोत. हा, ते काय आम्हाला माहिती नाही. दिल्लीला जायलाच पाहिजे अशातलं काय हे नाही. फोनवरनं पण विचारता येऊ शकतात काही गोष्टी, का दिल्लीला जायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र. मग काय झालं सांगायला, शिंदे साहेबांना सांगायला अडचण काय त्याच्यामध्ये? वस्तुस्थिती सांगायची आहे, चुकीचं काय आम्ही सांगणार नाही, एवढं सांगतो.